पोलिसांच्याच डॅश कॅम आपण जो म्हणतो त्याचं फुटेज मीडियामध्ये लीक होतं आणि त्या फुटेजमध्ये दिसतं की साधारण रात्री साडेबारा पाऊणच्या सुमारास त्याच हायवेच्या जवळच्या एका रस्त्यावर झाडीजवळ एक काळ्या रंगाची गाडी पोलिसांना थांबलेली दिसते.
हो.
पोलिसांना दिसतं की तिकडे एक मुलगा आहे. तो मुलगा झाडातून धावत धावत येतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांना सांगतो तिकडे आत कोणतरी पडलंय, माझं भांडण झालं. पोलीस त्याच्याशी परत दोन तीन मिनिटं बोलतात आणि परत गाडी चालवत पोलीस तिकडनं निघून जातात.
म्हणजे त्या सिच्युएशन जिथे झाली तिथे पोलीस होते, म्हणजे आले थोड्या वेळानंतर आणि तरी काही न करता निघून गेले.
तिथे पोलिसांचे आले. लिटरली हे असं झालं. हा व्हिडिओ सर्क्युलेट झाल्यानंतर मात्र परत एक वेग येतो आणि अठरा तारखेला संध्याकाळच्या वेळी त्या युनिव्हर्सिटीचे डीन हे लॉयोला आणि मॅथ्यूच्या रूममध्ये येतात आणि त्यांना सांगतात की आम्हाला एक टिप मिळाली आहे प्रवीणच्या डेड बॉडीविषयी. ते ज्या हॉटेलमध्ये होते ते हायवेला लागून असलेलं हॉटेल होतं आणि त्या हायवेला लागून असलेल्या हॉटेलच्या पलीकडे अशी एक झाडी असलेला एरिया होता आणि तिकडेच प्रवीणची डेड बॉडी त्यांना सापडली.
अरे बापरे!
पोलीस इन्स्पेक्टरचा जेव्हा त्यांना फोन आला तेव्हा त्याची स्टोरी ही खूपच स्ट्रेट फॉरवर्ड होती. त्याचं म्हणणं असं होतं की आम्हाला एक टिप मिळाली प्रवीणच्या डेड बॉडीविषयी. आम्ही तिकडे जाऊन जेव्हा सर्च केलं तेव्हा आम्हाला प्रवीणची डेड बॉडी सापडली. तो जेव्हा सापडला तेव्हा त्याच्या अंगावर काहीच कपडे नव्हते, which is consistent with hypothermia. वरकरणी बघताना आपल्याला ही कदाचित नॉर्मल वाटू शकेल, पण जेव्हा लॉयलानी स्वतःच्या मुलाचा चेहरा जेव्हा बघितला तेव्हा त्या चेहऱ्यावर अनेक जखमा होत्या, मारल्याच्या खुणा होत्या, त्याचे डोळे काळे निळे झालेले. हे फोटोज इंटरनेटवर अगदी इझिली अवेलेबल आहेत. सो ते क्लिअरली कळत होतं की हा हायपोथर्मियाशी कन्सिस्टंट नाहीये, नक्कीच त्याला कोणीतरी मारलेलं आहे.
अरे बापरे! हो.
ऑटॉप्सी रिपोर्ट्स जेव्हा आले तेव्हा परत एकदा त्यांना धक्का बसला, कारण ते ऑटॉप्सी रिपोर्ट्स हे पोलिसांच्या स्टोरीशी कन्सिस्टंट होते की काहीही इंजुरीज नाहीये, जे की इंजुरी नेके सरळ दिसत होत्या.
जे दिसत होत्या.
लॉयोलाला घाई केली गेली की आता तुम्ही त्याची बॉडी शिकागोला घेऊन जा आणि त्याला जे काही बरी करायचं ते बरी करून टाका.
हं.
दुसरी घाई ही पण होत होती की ते पंधरा हजार रुपये आत्ताच्या आत्ता द्या, जे बक्षिसाची अमाऊंट होती त्याला सापडवल्याबद्दल.
हं.
हे किती इनसेन्सिटिव्ह मुळात आहे.
हो.